हिरव्या पानात पानात काही सावळ चालते. हिरव्या पानात पानात काही सावळ चालते. भर ज्वानीतली ज्वार अंग मोडीत बोलते. जरा आसमान झुकले, जरा आसमान झुकले, शुभ्र तारकांचे झेले. क्षितिजाचे रंगरेखा संथ पाण्यात न्हालेले. रान मुकाट झालेले, रान मुकाट झालेले, पक्षी पंखात मिटले. हळू चाहूल घेताना पाणी दांडात हासले. जरा आसमान झुकले, जरा आसमान झुकले, स्वर मेंदीत भिजले. ऊस मळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल सुकले. अशी लखाखली बोर अंगभर चंद्रकोर. अशी लखाखली बोर अंगभर चंद्रकोर. ऊस मळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर. हिरव्या पानात पानात हळू चाहूल चालते. कशी बोलता बोलता अवेळीच सांज होते.